शिक्षक आहे ते यशवंत प्राथमिक विद्यालय इथल्या एक 13 ते 14 मुलींना या मास्तरनं छेडखानी केलंय व त्यांना असले घाण शब्द वापरले ते सांगता येत नाही, फोनवर तुमच्या बाईट देता येत नाही. मग त्या मास्तरला कळावं लागेल, लेक मायबाप मुलींना शाळेमध्ये शिकायला पडतात. हा हरामखोर मास्तर आणि इथले काही शिक्षिका त्याने त्या लोकांना, त्या मुलीला विचारतात की बाबा तुझ्याकडे त्या मास्तरनं छेडल्याचा काय प्रूफ आहे का? आता प्रूफ काय द्यायचं? बलात्कार होईपर्यंत थांबायचं, मरेपर्यंत थांबायचं? या शाळेत शिक्षक आहेत का भक्षक आहेत? आमचं म्हणणं एवढंच आहे, पोलीस स्टेशनला म्हणणं एवढं आहे, SP साहेबांना असं म्हणणं आहे की जो शिक्षक आहे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावं व त्या मुलीला न्याय देण्याचं काम करावं, एवढंच सांगेन मी.
शाळा प्रशासन जे आहे हे विनयभंग झाला नाही, छेडछाड झाली नाही या पवित्र्यात आहे का?
हो, त्यांचं म्हणणं असंच आहे. एका कोणी तर मास्तरनं म्हणलं म्हण की राहू द्या, बसा निवांत, काय करायचं नाही. पण कसं हे इथले मास्तर ह्या मास्तरला पाठलाग करतात, मागी घालतात, बाबा केलं नाही. पण काय केलं नाही? तिथं मुली 13 ते 14 मुली थांबलेत त्यांनी, ते स्वतः म्हणतात सर भैया आम्हाला असं बोलतोय तसं बोलतोय, शरीराच्या अवयवाचं नाव सांगतो, हा घाण मास्तर मादरचोद. आता सध्या करंटली मालेगावला 55 वर्षाच्या एका पुरुषाने एका मतिमंद मुलीला असलं बलात्कार केलंय. हे मास्तर का मादरचोद कुत्रे कोण हरामखोर? आमच्या मुली राहायचं का शाळेत, पाठवायचं का नाही?
आता सध्या पालकांची आणि आपली काय भूमिका आहे?
आमची भूमिका एवढीच आहे, त्या शिक्षकावर फोक्सो गुन्हा दाखल व्हावा आणि ह्या इथल्या संस्था चालकांनी त्याच्यावर कारवाई करावी व निलंबन करावं, ही आमची मागणी आहे.
त्याशिवाय तुम्ही इथून हलणार नाही.
आम्ही त्याशिवाय इथून जाणार नाही. कारवाई केल्याशिवाय, न्याय भेटल्याशिवाय आम्ही कुणी हलणार नाही.
पोलीस प्रशासन काय म्हणत आहे?
हा पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करतो, तो मध्ये गुन्हा दाखल करून घेऊ. पर ज्याचे ज्याचे नातलग आहेत, ज्या मुलीचे वडील भाऊ ते म्हणतात की आम्ही तो जाणार नाही तोपर्यंत इथल्या हेड जो प्रसन्न आहे, हेड मास्टर जी बाई आहे जाधव कोणीतरी, त्यांनी आल्याशिवाय आम्ही जाणार नाही, त्यांचं असं म्हणणं आहे.
आपल्या इथल्या शाळेच्या प्रशासनासोबत काही संपर्क झालाय का? त्यांनी काय आपल्याला सहकार्य केले, काय काय बोलले?
सहकार्य त्याचं काहीच नाही, उडवाउडीची गोष्टी आहे. कॅमेरा आहे, झाला असल, भेटू बघू, म्हणजे का लग्न फिग्न आहे काय, साखरपुडा आहे काय? आमच्या मुलीला छेडता तुम्ही, हरामखोर लोक, आणि बसू करू तुझ्या मुलीला काय करणार तू? फक्त आमची एवढीच विनंती आहे, पत्रकार बंधू तुम्हाला सांगतो की या मास्तरवर कारवाई व्हावी, त्याला फोक्सो गुन्हा दाखल करावा. त्या लोकांचं म्हणणं आहे की तोपर्यंत ती हेड मास्टर येत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार.
या शिक्षकावर प्रशासनानं इथल्या कारवाई करावी असं आपण म्हणताय, परंतु या शाळेवर कारवाई व्हायला पाहिजे.
टिप देऊन छप्पर होणे का किती छप्पर होत.
कसलाही रोल नाही.
सगळेजण खाली बसा इथंच.
आरोपीचे झेंडा काढल्याशिवाय जायचं नाही. आरोपीचे झेंडा काढल्याशिवाय जायचं नाही. जायचं नाही, जायचं नाही. आरोपीचे झेंडा काढल्याशिवाय जायचं नाही. जायचं नाही, जायचं नाही. चोराला सोडून संन्याशाला फाशी ही कुठला नाही.
शाळेचं प्रशासन जे आहे, आता जी काही आपली तक्रार आहे त्याच्यावर शाळेच्या प्रशासनाचं काय उत्तर आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही आल्यापासून इथं बसतो. हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे आणि हे जे शाळेचं जे प्रशासन आहे त्यांना ही ह्या भूमिकेच्या ते याला पाठबळ घालतात की काय असा आम्हाला संशय येतोय. त्यांच्यापैकी कोणीही जबाबदार व्यक्ती इथं येऊन उत्तर द्यायला तयार नाही. एवढ्या भावना भडकलेल्या असताना सुद्धा मुख्याध्यापक पदावरील जबाबदार व्यक्ती सुद्धा समोर येऊन बोलायला तयार नाही. आरोपीला पाठीशी घालतायत आणि नक्कीच या पुढील काळामध्ये ते 100% त्या आरोपीला पाठीशी घालतील आणि ते लेटर पॅडवर लिहून दोन शब्द द्यायला तयार नाहीत. या घडलेल्या घटनेबद्दल त्यांची भूमिका काय हे आम्हाला कळायला मार्ग नाही. आणि आम्हाला सांगतात की तुम्ही जाऊन FIR नोंदवा, FIR नोंदवायची आणि उद्या न्याय प्रस्थापित करणार आहोत. आम्हाला इथं जबाबदार व्यक्ती येऊन जोपर्यंत जागेवर न्याय पाहिजे आम्हाला.
आम्ही जागेवर न्याय करणार.
आमच्या मुलींना जर अशा पद्धतीचा जर त्रास होत असेल तर आम्ही शंड नाही ते बघत बसण्यासाठी. आम्ही 100% याचा प्रतिकार करणार आणि त्याला उत्तर जशास तसं देणार आहोत. त्या व्यक्तीला यांनी मध्ये डांबून ठेवलंय आणि विशेष म्हणजे सर्व प्रशासन या कामाला लागलं की त्याला वाचवता कसं येईल? म्हणजे ही काय
अहो साहेब, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होऊन मरण्याची वाट पाहणे इथं अशी महाराष्ट्राची यंत्रणा आहे साहेब. आज इथं जर एवढा अत्याचार आहे तर बाहेर किती असेल? ज्या संस्थेमध्ये संस्था चालकाला इथं येऊन उत्तर द्यायची आम्ही भूमिका घेत आहेत, संस्था चालक इथून उत्तर देत नाहीत, मुख्याध्यापक येत नाहीत, मातंग समाजाचे सर येऊन आम्हाला सांगतात तुम्ही जा बाहेर. ही कुठली भूमिका आहे? म्हणजे समाजाचा एखादा प्रतिनिधित्व करतोय म्हणून त्याला पुढे कुठं करायचं?
एक नाही. एक नाही तर किमान 15 मुलींचं या ठिकाणी म्हणणं आहे की माझ्यासोबत त्यांनी आता म्हणजे आमच्यावरती तशा पद्धतीचा प्रसंग त्यांनी केलेला आहे.
लैंगिक शोषण झालेलं आहे
आणि असं असताना सुद्धा तिथं जबाबदार व्यक्ती म्हणतायत की आम्हाला पुरावे दाखवा.
आणि यांची माता मुली असती तर
मुलींना पुरावे विचारतात ही लोक.
ती मॅडम नागमे म्हणून मॅडम आहे, तिने पुरावे मागते. तिला कुठला अधिकार आहे?
तुमच्याच मुली तुमच्याच मुली तसल्या आहेत म्हणून.
तुमच्याच मुली अशा आहेत तशा, आणि त्यांची मुलगी अशी असती तर तिने काय उत्तर दिली असती आज?
या ठिकाणी शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा बहुजन समाजातून आलेला आहे. इथं कोणी उच्च सुवर्णांचे मुलं राहत नाहीत म्हणून तुम्ही अत्याचार करता का?
उत्तर नाही हा.
आमच्या गरिबीची तुम्ही इथं चेष्टा लावली आहे का? आम्ही इथं तुम्हाला तुमच्या संस्था वाढवण्यासाठी लेकरांनी मदत केलेली आहे. इथं हुशार कलाकार आणि चांगले गुणी मुलं आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत. त्यांच्या त्या आयुष्यावरती, त्यांच्या कलागुणावरती, त्यांच्या बालमनावरती हे विपरीत परिणाम आहेत. त्यांच्यावरती होणारा अन्याय म्हणजे समाजावर, आमच्या बहुजन समाजावर होणारा अन्याय आहे. जबाबदार व्यक्तीने लवकरात लवकर इथं येऊन काय ते उत्तर द्यावं, नाहीतर होणाऱ्या परिणामास ते स्वतः जबाबदार राहतील.
या मुलींचे पालक इथे आहेत, तुम्ही इथे आहात, तुमची काय मागणी आहे? शेवट तुम्ही इथनं पोलीस पण तुम्हाला म्हणतात
आम्हाला जबाबदार या ठिकाणी जो कोणी प्रतिनिधी त्यांनी लेटर पॅडवर या शाळेने लिहून द्यावं. या भूमिकेच्या बाबतीत त्यांची वैयक्तिक भूमिका काय, ते निलंबन करणार आहेत की नाही करणार आहेत, ते स्वतः लेटर पॅडवरती FIR फाडणार आहेत की नाही फाडणार आहेत.
काय पद्धत आहे?
आम्ही तर लेटर पॅडवर आम्ही सर्वजण मिळून FIR देऊच, फिर्यादी बनू, पण ही शाळा सुद्धा फिर्यादी बनली पाहिजे, तर हे उद्या कोर्टात टिकेल, नाही तर हे लोक 100% त्याला पाठीशी घालून वाचवतील.
हा, हे आमची मागणी आहे
या मला दाट संशय नाही, तर 100% विश्वास आहे.
महाराष्ट्रात असे प्रकार वारंवार होत चाललेत, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
वारंवार. अहो सर, मालेगावमध्ये 4 वर्षाच्या आमची मुकलीवर बलात्कार केला, अशा घृणास्पद वाढत आहेत म्हणून तर इथं जनाक्रोश झालेला आहे साहेब. आज 10 ते 12 मुलीवर लैंगिक छळ झालेला आहे आणि प्रशासन आणि संस्था चालक इथं पाठीशी घालण्याचं काम करत आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला म्हणत नाही, पण संस्था जी संस्था आहे ते संस्था पाठीशी घालताय का नाही? आज 3 तास झालं पालक तिथले जे काही सामाजिक कार्यकर्ते थांबलेले आहेत का नाही इथं, त्यांचं काय स्टेटमेंट काय? त्या व्यक्तीवर कमीत कमी पॉक्सोच्या अंतर्गत काय कारवाई झाली पाहिजे.
असे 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 प्रकार लातूरात पण वाढत चाललेत, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
याच्यावर प्रतिक्रिया द्यायचं म्हणलं तर मुळात पोलिसांचा इथे धाक राहिला नाही, पोलिसांची भीती मुळातच राहिलेली नाही. या गोष्टीकडे पाहता आज वारंवार बघा, कुणाच्याही घरी दुर्दैवी गोष्ट घडू नये, कुणाची मुलगी मुलगी आकांतानं वाढवतो, कष्टाने वाढवतो. आणि मला एक गोष्ट म्हणायचं आहे, माझी मुलगी रस्त्यावर सुरक्षित नाही, माझी मुलगी कॉलेजमध्ये सुरक्षित नाही, माझी मुलगी माझ्या गल्लीत सुरक्षित नाही, माझी मुलगी ज्या शिक्षकाच्या भरोश्यावर मी शाळेत पाठवले माझी मुलगी तिथं सुरक्षित नाही, तर माझी मुलगी कुठं सुरक्षित आहे? तर याच गोष्टी तुम्हाला सांगावं असं वाटतं की बाबा माझी मुलगी सुरक्षित आहे तरी कुठं? तर या गोष्टीला प्रशासनानं बी व आपल्या संस्था चालकाने पाठीशी न घालता त्या आरोपीला होता होईल तेवढं कडक शासन करावं व आमच्या या शाळेमधल्या मुली सुरक्षित आहेत हे संस्था चालकाने दाखवून द्यावं.
तर तुम्ही पाहिलं आता हा जो जमाव आहे, हा जो आक्रोश आहे, हा सर्व आक्रोश आपल्या शाळेच्या प्रशासनावर आक्रोश झालेला आहे. कारण की शाळेचं प्रशासन त्या शिक्षकाला पाठीशी घालतंय असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही पाहू शकताय इथं गर्दी वरचेवर वाढत चाललेली आहे. ते काही नागरिक म्हणतात माझी मुलगी नेमकं सुरक्षित आहे कुठे? शाळेत सुरक्षित आहे का? गल्लीत सुरक्षित आहे का? गावात सुरक्षित आहे का? जर शाळेत आम्ही या शिक्षकांच्या जीवावर मुली इथे शाळेला पाठवतो, जर या संस्थाचालकांनी त्या शिक्षकाला निलंबित करत त्याच्यावर गुन्हा नोंद करून फिर्यादी बनून त्यांनी त्याच्यावर गुन्हा नोंद केला पाहिजे, असंच इथल्या सर्व नागरिकांचं म्हणणं येत आहे. आणि त्यांनी त्यांची जबाबदारी ही विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी पाळावी असंच इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. तुम्ही पाहू शकताय, आत्ता आपण आहोत यशवंत विद्यालय, आपल्या खूप जुनं विद्यालय आहे. आपल्या नांदेड रोडवरती हे विद्यालय आहे. इथे भरपूर विद्यार्थी शिकतात आणि सर्व विद्यार्थी जे आहेत हे हुशार आहेत असंच इथनं पाहायला मिळतंय. आणि इथल्या शाळा प्रशासनाने पाठीशी घालण्याचं काम करू नये असं इथल्या सर्व नागरिकांचं म्हणणं आहे. तुर्तास एवढेच.
चला महाराज.